शहरातील संग्रामनगर उड्डाणपूल परिसरात बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या रेडीमिक्स प्लांट विरोधात maharashtra नवनिर्माण सेनेने आवाज उठवला आहे. मनसेचे शहराध्यक्ष आशिष सुरळकर यांनी महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडे आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. संग्रामनगर भागातील योगीराज हसतीर्थ स्वामी चौकाजवळ दोन हजार सतरापासून रेडीमिक्स प्लांट सुरू आहे. प्लांटवर चोवीस तास चालणाऱ्या कामामुळे होणारे ध्वनी आणि वायू प्रदूषण नागरिकांसाठी त्रासदायक ठरलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महाकाय यंत्रसामग्री, टिप्पर, डंपर आणि इतर वाहनांचा वापर होत असल्याने परिसरातील वसाहतीमध्ये कर्कश आवाज आणि धुळीचं प्रदूषण वाढणे, त्यामुळे नागरिक, शाळेतील विद्यार्थी आणि वाहनचालकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. मनसेने दिलेल्या निवेदनात म्हटलंय की प्लांटला महापालिका किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाची कोणतीही परवानगी नसल्याचं उघड झालं आहे. हा प्लांट जबिंदा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीतर्फे चालवला जात असल्याची माहिती असून बेकायदेशीर प्रकल्पाला राजकीय पाठबळ मिळाल्याचा संशय यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.